आज मी तुमच्यासाठी वजन कमी करणाऱ्या काढ्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. हा काढा तुम्ही कंटिन्यू महिनाभर पेलात ना तर तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप जास्त रिझल्ट भेटणार आहे आणि वजन कमी करण्यास खूप झटपट हेल्प होणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या काढ्याची रेसिपी पाहून घेऊया. तर रेसिपी बनवण्यासाठी म्हणजेच आपला काढा बनवण्यासाठी इथं घेतलेले आहेत सात आठ मी मेथी दाणे, सोबत थोडासा ओवा, अर्धा इंच अद्रक आणि दालचिनीचे छोटे छोटे दोन तुकडे. तर आता काढा बनवण्यासाठी गॅसवर आपल्याला एक पातेलं ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालून घ्यायचं आहे. चांगला मोठा एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि आता जे आपण सर्व जिन्नस घेतले आहेत त्या पाण्यामध्ये टाकून द्यायच्या. तर आता ह्या सर्व जिन्नस पाण्यात टाकल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान पाच ते सात मिनिट तुम्हाला हा काढा उकळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं काढा उकळलेला आहे. या पद्धतीनेच पूर्ण पाच पाच सात मिनिट तुम्हाला काढा उकळून घ्यायचा आहे. आता हा काढा तुम्हाला प्यायचा कधी, जर शक्य असेल तर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटाने हा काढा प्यायलात ना तर तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत होईल. ज्यावेळेस आपण झोपेतून उठतो आणि फ्रेश वगैरे होतो त्यावेळेस रिकाम्या पोटाने हा काढा घेतला ना तर खूप जास्त बेनिफिट भेटतात आणि वेट लॉसमध्ये हंड्रेड हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हा काढा मदत करतो. तर तुम्ही पाहू शकता आपला काढा तयार झालेला आहे. आता प्यायचा कसा, तर नॉर्मल आपण जसं चहा वगैरे पितो तसाच हा काढा प्यायचा आहे. थोडा हलका थंड होऊन द्यायचा आणि घुट घुट करून हा काढा प्यायचा आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा.